नमस्कार मंडळी, मी उषा, उषाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण डेअरीवर जसं मलाई पनीर मिळतं अगदी तसंच मऊ लुसलुशीत मलाई पनीर घरी कसं बनवायचं ते पाहतोय. तर बऱ्याच जणांची तक्रार अशी असते की घरी बनवलेलं पनीर थोडंसं ड्राय होतं किंवा रबरासारखं होतं. तर ह्या गोष्टी होऊ नयेत म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी 1 लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. तर मलाई पनीर बनवण्यासाठी आपल्याला म्हशीच्या दुधाचाच वापर करायचा आहे. गाईच्या दुधाच्या तुलनेत म्हशीच्या दुधामध्ये फॅटचं प्रमाण हे जास्त असतं आणि गाईच्या दुधामध्ये फॅटचं प्रमाण कमी असल्यामुळे शक्यतो आपल्याला म्हशीच्या दुधाचाच वापर करायचा आहे मलाई पनीर बनवण्यासाठी. जर आपण दूधवाल्याकडून किंवा डेअरीमधून दूध घेतलेलं असेल तर सगळ्यात अगोदर आपल्याला दूध गाळून घ्यायचे आणि नंतर ते उकळण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी दूध फाडण्यासाठी व्हिनेगरचा वापर केलेला आहे. साधारण 2 चमचे एवढं व्हिनेगर घेतलेलं आहे. व्हिनेगरऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. 2 चमचे व्हिनेगरमध्ये साधारण 2 चमचे एवढंच पाणी टाकून घेतलं आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता इकडे आपण दूध उकळण्यासाठी ठेवलं होतं, त्या दुधाला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. त्या उकळी आल्यानंतर 2 मिनिट मी हे दूध पुन्हा उकळून घेतलं आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता गॅस बंद केल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचे दूध आणि हे जे आपण व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रण तयार केलेलं आहे ते आपल्याला थोडं थोडं असं हे पसरून टाकायचं आहे. संपूर्ण भांड्यामध्ये अगदी पसरून टाकायचं आहे. एका ठिकाणी जर टाकलं तर व्यवस्थित दूध फाटलं जाणार नाही, त्यामुळे हे मिश्रण संपूर्ण भांड्यामध्ये व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. चमच्याने छान मिक्स करायचं आहे. आता आपल्याला गॅस चालू करून घ्यायचं आहे. गॅस चालू करून असे हे सतत हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. त्यामुळे दूध जे आहे ते व्यवस्थित फाटलं जातं. तर इथे मी व्हिनेगरचा वापर केलेला आहे. जर तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करत असाल, जेवढा लिंबाचा रस आहे तेवढंच आपल्याला त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि ते मिश्रण दूध फाडण्यासाठी वापरायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं आपलं हे दूध फाटलं गेले. दूध आणि पाणी पूर्णपणे वेगळं झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया. तर इथे मी 1 लिटर दूध बसेल असं मोठ्या आकाराचं भांडं घेतलं, त्याच्यावरती चाळण ठेवून घेतली. चाळण ठेवल्यानंतर आपल्याला कॉटनचा रुमाल किंवा कापड टाकून घ्यायचा आहे. आता गॅस बंद केल्यानंतर लगेच आपल्याला हे फाडलेलं दूध ह्या कापडावरती ओतून घ्यायचे. इथे आपण दूध फाडण्यासाठी व्हिनेगरचा वापर केलेला आहे. व्हिनेगरमध्ये आंबटपणा असतो, तो ह्या पनीरमध्ये उतरलेला आहे. तर तो आंबटपणा कमी होण्यासाठी ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून पनीर एकदा धुवून घ्यायचं आहे. त्यातला आंबटपणा जो आहे तो कमी होतो किंवा निघून जातो. आता अशा पद्धतीने आपल्याला कापड उचलून घ्यायचं आहे, त्यातले बऱ्यापैकी पाणी काढून घ्यायचं आहे.
पनीरमधील व्हिनेगरचा आंबटपणा कमी करण्यासाठी आपण पनीर धुवून घेतलं. तर पनीर धुण्यासाठी शक्यतो आपल्याला कोमट पाण्याचा किंवा रूम टेम्परेचरच्या पाण्याचा वापर करायचा आहे. फ्रीजमधलं पाणी ह्यामध्ये टाकायचं नाही किंवा अगदीच थंडगार पाणी ह्यामध्ये न टाकता साधारण रूम टेम्परेचरच्या पाण्याचा तुम्ही वापर करू शकता पाणी धुण्यासाठी. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी गाळून घेतलेलं आहे. तर हे पाणी तुम्ही भाकरी चपाती बनवण्यासाठी किंवा एखादं सूप बनवण्यासाठी वापरू शकता. आता आपण पनीर सेट करून घेऊया. तर पनीर सेट करण्यासाठी इथे मी पनीर बनवण्याचा जो डब्बा असतो ना तो घेतलेला आहे. तर हा डब्बा तुम्हाला फ्लिपकार्ट, अमेझॉन किंवा मीशोवर सुद्धा मिळून जाईल. आता ह्यामध्ये आपल्याला पनीर ठेवून घ्यायचे. पनीर ठेवल्यानंतर अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पसरून घ्यायचे आणि हा जो रुमाल आहे त्याची व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची आहे आणि वरतून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता ही सर्व प्रोसेस करत असताना पनीर मात्र आपलं गरम असलं पाहिजे तरच व्यवस्थित ते सेट होतं. आता वरून झाकण ठेवल्यानंतर ह्याच्यावरती वजन ठेवून घ्यायचं आहे. तर वजन ठेवल्यानंतर फक्त 35 ते 40 मिनिट आपल्याला हे रूम टेम्परेचरला ठेवून द्यायचं आहे. ह्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निथळून खाली येतं आणि पनीर व्यवस्थित असं सेट होतं. त्यामुळे 35 ते 40 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. 40 मिनिटापेक्षा जास्त आपल्याला ह्याच्यावरती वजन ठेवायचं नाही. वजन काढल्यानंतर साधारण 3 ते 4 तासासाठी हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं होतं. फ्रीजमध्ये ठेवत असताना वजन मात्र ठेवायचं नाही, असं सेट होण्यासाठी ठेवायचे. साधारण 3 तासानंतर इथे मी फ्रीजमधून हे पनीर काढून घेतलं. तर इथे पाहू शकता मस्त असं आपलं मलाई पनीर तयार झालेलं आहे. जसं डेअरीवरती पनीर मिळतं अगदी त्याच पद्धतीचं मलाई पनीर आपलं घरी तयार झालेलं आहे. जर तुम्ही एकदा ह्या पद्धतीने मलाई पनीर घरी बनवून पाहिलं तर दुसरी वेळेस तुम्ही डेअरीवरून किंवा मार्केटमधून पनीर आणणं पूर्णपणे विसरून जाल, एवढं हे टेस्टी पनीर तयार होतं. ह्यापासून इथे मी पनीरचा पराठा बनवलेला आहे. घरी बनवलेल्या पनीरपासून ज्यावेळेस आपण पनीरचा पराठा बनवतो किंवा इतर कोणते पदार्थ बनवतो त्याची चव अतिशय छान लागते. त्यामुळे ह्या पद्धतीने एकदा पनीर घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.